एस पी नवनीत काँवत यांनी उचललं कडक पाऊल. ॲक्शन मोडवरती एस पी नवनीत काँवत दिसून येत आहेत. त्यांनी एक बीडकरांना व्हिडिओ मार्फत एक इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेली धावपळ आणि प्रत्येक विषयावरती होणारा वादविवाद हा टाळण्यासाठी एस पी नवनीत काँवत यांनी कडक नियम लागू केलेला आहे. यामध्ये कोणालाही आता सोडलं जाणार नाही. धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा आणि तेढ निर्माण करण्याचं काम करतील अशांविरुद्ध खूप मोठा कायदा एस पी नवनीत काँवत यांनी काढलेला आहे आणि ॲक्शन मोडवरती सध्या दिसून येत आहेत. संपूर्ण काय आहे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर खूप मोठी धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येते, ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील देवळा या गावी राहणारे डॉक्टर शुभम बाळकनाथ यादव, देवळा या गावी राहणारे डॉक्टर, परंतु ते बीड जिल्ह्यातीलच एका अ, हॉस्पिटलमध्ये ड्युटीला होते आणि बीड शहरातील मुक्कामी राहत असतानाच त्यांनी पाच तारखेला घरी सांगितलं की मी ड्युटीला जात आहे. ड्युटीला जात आहेत म्हटल्यानंतर घरच्यांना रोजच्या प्रमाणे सवय लागलेली, ड्युटीला गेले म्हणून घरचे निवांत राहिले. परंतु ड्युटीला जात असताना गेले, दिवसभर राहिले, परंतु संध्याकाळी घरी वापस आलेच नाहीत. घरी कसं काय आले नाहीत म्हणून घरच्यांना अ, घरी धावपळ सुरू झाली. परंतु त्यांनी रात्रभर वाट पाहिली, कुठे मित्राकडे दोस्ताकडे गेले असतील म्हणून निवांत राहिले. परंतु दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलिसांमध्ये मिसिंग केस ही नोंद केली. त्यांच्या आईने, पत्नीने मिसिंग केस केली. त्यांचा शोध सुरू झाला, परंतु ते पाच तारखेपासून सापडले नाहीत. अगदी आज त्यांचा मृतदेह हा वडवणी तालुक्यातील देठेवाडी येथील तलावामध्ये त्यांचा मृतदेह पाण्याच्या वरती तरंगताना दिसला, परंतु हा मृतदेह शुभम यादव यांचा आहे असं निष्पन्न झालं नव्हतं. तो आढळून आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांची डेड बॉडी ही पोस्टमॉर्टमसाठी, शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये नेण्यात आली. तेथे ओळख पटवण्यात आली आणि हा मृतदेह डॉक्टर शुभम बाळकनाथ यादव यांचा आहे खात्री पटली. यानंतर खूप काही संशयापोटी घटना समोर आली. यामध्ये डॉक्टर शुभम यादव यांनी तलावामध्ये उडी मारून आत्महत्या केली का त्यांची कोणी हत्या केलेली आहे, मारून त्यांना प- अ, तलावामध्ये फेकला आहे का त्यांनी स्वतःहून आत्महत्या केलेली आहे, याचा खुलासा तपासाच्या अंती समोर येईल असं देखील बीड पोलिसांनी सांगितलेलं आहे. वडवणी पोलीस यांच्या हद्दीमध्ये झाल्यामुळे संपूर्ण पोलीस पथक सध्या कामी लागलेलं आहे. या संपूर्ण घटनेची तपासणी, चौकशी सुरू केलेली आहे. तर देवळा गावामध्ये देवळा गावचे राहणारे अ, शुभम यादव या डॉक्टरांच्या या दुःखद निधनाने, त्यांच्या जाण्याने देवळा गावावरती, अंबाजोगाई तालुक्यातील देवळा गाव अ, दुःखाचा डोंगर आणि शोककळा पसरलेली आपल्याला दिसते. त्यांच्या परिवारावरती शोककळाचा माहोल आपण पाहतोय. तरुण तडफदार असणारे डॉक्टर त्यांच्या या अकस्मात जाण्याने खूप मोठी हानी झाली असं ग्रामस्थांच्या मते आणि बीड शहरातून देखील चर्चेचा विषय बनली. तपासाच्या अंती सर्व काही निष्पन्न होईल असं देखील सांगण्यात येत आहे. पुढील तपास हे वडवणी आणि बीड पोलीस करत आहेत. या दुःखद घटनेनंतर बातमी येते बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत काँवत. बीडकरांना खूप मोठा इशारा त्यांनी व्हिडिओ मार्फत दिलेला आहे. एस पी नवनीत काँवत यांनी स्पष्ट त्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे.
की जे कोणी सोशल मीडियावरती धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल किंवा भांडणाचा विषय होईल किंवा मारहाणीचे व्हिडिओ असतील, आक्षेपार्ह पोस्ट असतील, असे सोशल मीडियावरती पोस्ट करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. त्यांच्यावर धडक आणि बेधडक आणि कडक कारवाई ही केली जाणार आहे. त्यांची त्यांना त्यामध्ये मुभा दिली जाणार नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील संपूर्ण सोशल वर्कर असणाऱ्यांनी, अँड्रॉइड मोबाईल वापरणाऱ्यांनी व्यवस्थित वापर करावा. जर तसं आम्हाला गुन्हा कुठं आढळून आला की समाजावरती असा परिणाम दिसून येईल, तर आम्ही डायरेक्ट त्याच्यावरती संपूर्ण शोध घेऊन सायबर क्राईम मार्फत आम्ही त्यावर कडक ॲक्शन घेणार आणि गुन्हा दाखल करणार. त्यामुळे सर्वांनी सावध राहावं, सामाजिक सलोखा राखावा, असं आवाहन बीडचे एस पी नवनीत कावत यांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, बीडचे एस पी हे आपल्या कार्यप्रणालीमुळे आणि त्यांच्या संपूर्ण कार्यप्रणालीचा अनुभव असणाऱ्यांना देखील माहिती आहे. कारण संतोष अण्णा देशमुख प्रकरणानंतर एस पी नवनीत कावत यांची एंट्री बीड जिल्ह्यामध्ये झाली आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी आपलं कार्यक्षमता काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आटोक्यामध्ये क्राईम आणण्यासाठी वेगवेगळे त्यांनी कानून कायदे देखील लागू केले, परंतु कुठेही त्याचा धाक सुरुवातीला दिसला नाही. परंतु आता जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी क्राईम हे आटोक्यामध्ये आलेले आहेत. कायदा कानूनचा काय धरारा असतो हे एस पी नवनीत कावत यांनी दाखवून दिलेला आहे. गणपतीचा एवढा मोठा सण झाला, यामध्ये कुठेही वादविवाद, भांडण, तंटा आपल्याला दिसून आला नाही. त्यांनी लावलेले निर्बंध तंतोतंत पालन करताना बीड जिल्ह्यातील नागरिक, तरुण मंडळ आपल्याला दिसून आले, त्याबद्दल देखील आभार. एस पी नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यातील ग्रामस्थांचे देखील आभार मानले. कायद्याचं पालन करणारे मला अभिमानास्पद आहे आणि पालन करत राहावं, गुन्हेगारी कमी करण्यासाठी आम्हाला देखील मदत करावी, असं देखील एस पी नवनीत कावत यांनी मनोगत व्यक्त केलं. एस पी नवनीत कावत यांनी उचललेलं हे कडक पाऊल आणि बीडकरांना केलेलं हे आव्हान कुठेतरी आता फायदेशीर ठरणार आहे. कारण आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी लोक रस्त्यावर आलेले आपण पाहिले, वेगवेगळ्या संघटना आमने सामने येताना पाहिल्या आणि हा वाद कुठेतरी रोखला पाहिजे. होणाऱ्या भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणीला कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी एस पी नवनीत कावत यांनी उचललेलं हे आणि केलेलं हे मोठं आव्हान आपल्याला दिसून येतं. नक्कीच याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. भेटू अशाच एका पुढील व्हिडिओ सोबत. धन्यवाद.